महाराजांचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवणं म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला हे?
आज शाळेत बाईने आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे फार सोपं आहे. अरे फार सोपं आहे का? अरे फार सोपं आहे.
काव्य प्रतिभा.
काव्य प्रतिभा म्हणजेच कविता.
अक्कल शक्ती.
अरे फार सोपे आहे. कविता करण्याची, समजूत घेण्याची, आपली अकलशक्ती वाढवणे म्हणजेच काव्य प्रतिभा हे सांगितले बाईने तुला.
हं.
पण मी हे कसं करू?
हा, हं,
अरे
पण मी हे कसं करू?
अरे तू काळजी नको करूस, यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू.
तुम्ही हो कसं प्रयत्न करणार?
आजपासूनच आपण सगळेजण संभाषणाला सुरुवात करू.
हं, हं. करतो हां. कोण?
आजी, मी कागद आणि पेन घेतो. आताच आताच आपण सुरुवात करू.
घरामध्ये लावते सांडवा, भाजी करते आता कांद्याची पात.
तू जरा नीट करणार.
आता म्हाताऱ्याला आलाय वात, नको भाजी करू तू कांद्याची पात.
हं,
कधीतरी कशाला म्हणतात का हो? मी सांगितलेल्या भाजीला नेहमी देतात ख.
हं, छान.
ए आज ए सुपर आजी,
ए माझी सुपर आजी, नीट म्हण की.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू भाजी कर छान छान चवळी, ए सुधीर आण रे इकडे दातांची कवळी.
हं,
बर तुमची इच्छा, हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
हं,
कोण आहे आता?
हं.
अगाई अगाई
मोठे ना.
अगाई अगाई, पटकन खायला दे ग काही. पटकन आता काही मला ऑफिसला जायची घाई. मला नाहीतर बॉस करू देणार नाही सही. कसली घाई कसली सही, आजीने दिली चपाती.
कसली घाई कसली सही असं कर की जरा.
कसली घाई कसली सही, आजीने दिली दही चपाती, चपाती दिली.
मला
काय बाई कवितेची कमाल,
काय बाई कवितेची हा.
काय बाई कवितेची कमाल.
हसता नाही.
ए तिकडं हा असं म्हण, काय बाई कविता हा.
काय बाई कवितेची कमाल, तोंडावर धरतात रुमाल नि हसतात नि बोलतात.
मला द्या काठीनी चप्पल, कोटाचं द्या तुटलेलं बक्कल, काय जोडून द्या तुटलेलं बक्कल.
हं, हं,
आता सोडा रे घराचा पास, ऑफिसला जा आता सावकाश.
आई, तुम्ही भावांवर चिडू नका. तुम्ही रागाचा सोडा आहे का?
मी रागाचा सोडा आहे का, कामाचा घेतलाय ठेका? रागाचा सोडा आहे का, कामाचा घेतलाय ठेका? शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर. तुम्ही आता नका भांडू, तुम्ही आता नका भांडू, भांडता रडू नाही तर रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
बर का आजोबा आणि आजी.
दूर करू सुधीरची नाराजी कवितेत आई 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 घरात आहे का पिठाची सोजी.
सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस आणि बशी ठेवतेस उशाला. चला सगळेजण मिळून जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली झोपा, सकाळी उघडू कवितेचा खोपा.
सूर्य उगवला आणि चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, पाणी केले काय हवा सुटली, गार गार पाणी केले गरम फार.
अंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, उशीर झालाय तुला, आवर मुली, झटपट आवर मुली.
आजोबांना द्या स्वेटर मफलर, आणा कानटोपी, थंडीपासून बचावायची हीच एक युक्ती सोपी.
ताई.
ताई.
सुधीर तू लिहून हा.
सुधीर तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे नीट, शब्दांचे
शब्दांचे यमक हवे नीट.
शब्दांचे हवे नीट. यमक जुळायला हवे.
तरच बनते कविता नीट. हम्म. हम्म.
कामाचा आलाय आता कंटाळ, द्या थोडे पाणी टाकून यावळा. शिऱ्यासाठी कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी व्हावा तयार. तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
आणि
सुधीरावर दप्तर ठीक, नाहीतर कचऱ्याची त्यात पीक, ताप टिपना दररोज शीक.
आजी आई, आजी आई खूप छान, मला नाही कशाची वाट, पुढच्या बाजू पान. बस बस झालं कविताचा पाऊस, अशाने थोडीच होणार हौस. हे घे फळाच्या कवितेचा, मला वाचून लागेना तुला कवितेचा लळा.
बाबा.
बाबा, आई, आजी, आजी ताई, आजोबा. बाबा, आई, ताई आणि आजी, आजोबा आणि आजी, असं झालंय वाचू किती. कविता अंगात उतरल्या अगदी. पाणी घ्यायचं कशा आणि किती. शांताबाईची भाकरी सुधीरची वेणी, शांताबाईची भाकरी सुधीरची वेणी, गती मानाचे रुमाल, बालपणीची फुलराणी, चेतवले मन, चेतवले भावनांचे मोह.
सर्वजण म्हणा, येते का?
सर्वजण टाळ्या वाजवतात.
सर्वजण टाळ्या वाजवतात. सुधीरची अभिनंदन
सुधीरच्या अभिनंदन करतात.
हम्म. हम्म. म्हणतो.